घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. 2. होळीस 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ व तूप वाहावे. नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि कष्ट दूर होतात. 3. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. यामुळे त्रास निघून जातो. 4. गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून होळीत टाकावीत. 5. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष आणि करणीदोष होत नाहीत. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने होळीच्या दिवशी आनंदाची बातमी नक्की मिळेल. होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज उफाट करावेत. त्यामुळे मनोकामना पूर्ण होते. 7. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र वाहावेत. यामुळे व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. 8. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे. यानंतर शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास व दोष निघून जातो आणि सर्व अडलेली कामे होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल तर पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका, द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात 11 काळे उडीद टाका व त्यावेळी प्रार्थना करा की जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात.
श्रोते हो, आता आपण 12 राशीनुसार होळीच्या दिवशी करायचे काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी एक नारळ आणून आपल्या घरातील मंदिरात स्थापित करावा. या नारळावर कुमकुम व तांदूळ अर्पण करून बताशा अर्पण करावा. पूजा करताना तुमच्या समस्या सांगा आणि नारळाला कळवा बांधा. होळीच्या वेळी रात्री हा नारळ आगीत टाकावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गुलाबी रंगाचे कापड आणावे आणि त्यात 11 सुपारी गुंडाळावे. या गुंडाळलेल्या कपड्यात चंदन आणि अत्तर लावा आणि डोक्यावरून 7 वेळा फिरवा. यानंतर होळीच्या दिवशी रात्री अग्नीत टाका. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. यामुळे त्रास निघून जातो. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गणेशाची पूजा करावी. श्री गणेशाची पूजा करताना 27 माखण त्यांच्यासमोर ठेवावेत. यानंतर तुपाचा दिवा लावून रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. मग तुमची इच्छा सांगताना उजव्या हाताने मखाना अग्नीत टाका. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गहू आणि तांदूळाच्या पिठाचा 4 तोंडी दिवा लावावा. त्यानंतर या दिव्यात तिळाचे तेल टाका. दिवा लावा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा. होळीच्या दिवशी तांदळाच्या पिठाचा 4 तोंडी दिवा लावावा. त्यानंतर या दिव्यात तिळाचे तेल टाका. दिवा लावा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा. होळीच्या दिवशी पूजेमध्ये 27 दाणे जवा घाला. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येईल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी एक सुपारी आणावी. त्यात एक सुपारी तुपात बुडवलेल्या 2 लवंगा आणि बताशा ठेवावा. या सर्व गोष्टी आपल्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून त्या होळीच्या दिवशी अग्नीत टाका. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी 11 लवंगा आणि 11 हिरव्या दुर्वा आणावा. त्यानंतर मुलांना हात लावून घरातील मंदिरात ठेवा. यानंतर रात्रीच्या वेळी होळीच्या दिवशी अग्नीत या सर्व वस्तू टाका. असे केल्याने मुलांवरील वाईट नजरेची सावली दूर होईल. तूळ रास. होळीच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी विशेष उपाय करावेत. या दिवशी पिंपळाच्या पानात जायफळ, थोडासा तांदूळ आणि साखरेची मिठाई ठेवा. त्यानंतर ज्याप्रमाणे वाईट नजर उतरवली जाते त्याप्रमाणे घरात 7 वेळा फिरवा. यानंतर ते होळीच्या दिवशी अग्नीत टाकावे. 8. वृश्चिक रास. या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी अख्खी सुपारी आणि 5 कमलगट्टे एका सुपारीवर तुपात बुडवून ठेवावीत. यानंतर 27 वेळा होम ओम हनुमते नमः चा जप करा आणि या सर्व वस्तू अग्नीत टाका. हा उपाय केल्याने व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतात.
9. धनुरास. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात समस्या येत असतील तर या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी हा खास उपाय करावा. या दिवशी एक नारळ फोडून त्यात मूठभर 7 प्रकारचे धान्य भरून घरातील मंदिरात ठेवावे. होळीच्या पूजेच्या वेळी या नारळाला कपाळाला स्पर्श करून अग्नीत टाका. मकर रास. होळीचा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी खूप खास असतो. या लोकांनी अर्धा मूठ काळे तीळ पिंपळाच्या पानावर ठेवावे. यानंतर आपली इच्छा सांगितल्यानंतर पान घराच्या पश्चिम दिशेला ठेवावे. नंतर संध्याकाळी ते स्वतःवर शिंपडा. होळीच्या रात्री अग्नीमध्ये टाका. असे केल्याने डोळ्यातील दोषांपासून आराम मिळतो. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सुपारीची पाने आणावीत. त्यात मूठभर हवन साहित्य ठेवा. मग मनातील इच्छा सांगून ती होळीच्या दिवशी अग्नीत टाकावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील वाद मिटतात. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी सुपारी घ्यावी. त्यात मूठभर हवन साहित्य, एक गुठळी हळद, संपूर्ण सुपारी आणि कापूर घाला. होळी दहन करण्यापूर्वी होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा घाला आणि नंतर अग्नीत घाला. याने शारीरिक त्रास दूर होतात. श्रोते हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये न विसरता सांगा आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.